जमलं असतं.
नाही, तितकंच असतंय, मोठं नाही आरसा.
असं का नाही, असं का नाही?
माणिक जड का मोती जड?
दोन्ही रत्न बराबर.
दोन्ही बरोबर आहेत का?
हो.
बरोबर.
बराबर बराबर थोडी असते.
बरोबर असते.
असं धर ना, असं असं.
असं लहान लहान आणलाय ना.
हा, बरोबर आहे, असं लावा.
आता बरं का?
असं लावा. आता घ्या, असं घ्या. हा, हा, दिसतं.
म्हण आता ते.
हा, बोल.
माणिक जड का मोती जड?
दोन्ही रत्न बराबर म्हणा.
हो, आता
देवाला जायला पैसे ठेवायला.
देवाला जायचे उद्या.
अविनाश रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
बघ, चांगलं आहे. आणि तुला
सांग, तू सांग ना मला.
सांगितलं होतं ना आता.
परत सांग.
सांगा सांगा सांगा.
काय सांग, सांग, सांगतो ते.
पतंगाच.
काहीतरी सांग नवीन.
एकदाच ते नसते दुसरं.
हा, दुसरं सांग. तो लय घेतलं दुकान पाच सहा.
सोन्याच्या चुली असतात बरोबर.
हा.
ती येते मला माझ्या बरोबर.
बाई.
सोन्याच्या चुली असतात घरोघरी.
अंजली येते माझ्या बरोबर.
किती छान आहे बघा.
आमका छान आहे ना सगळ्यांना.
बाबाचे नाव आहेत.
बाबाची.
काय बाई, मी त्याला काय ते माणसं आले ते.
बाई, हसू, हसू, हसू. जमायचं.
इकडं कार्यक्रम सुरू झाला ना वाड्यात.
असं पुढं.
काय आहे असं?
पण आता किती पेन झालं
सन्मुख आहे ना? सन्मुख सन्मुख.
माणिक जड का मोती जड?
हा.
गाडीवर येते.
या मग हा.
लय उशीर होईल त्यांना इतके ना.
येतेच माहिती.
ह्या दोघीचे राहिले जर.
नाही घेतले.
माणिक जड का मोती जड? दोन्ही रत्न बराबर म्हण ना.
आपल्या हाताने धरलं ना तर बघ.
बरं आहे, बघ बघ. तुझ्या हाताने धर ना मग. जोरात असं इकडं सगळे.
बाबा येते म्हणतात.
आता वरी थोडस. आता म्हण म्हण ना.
आता आताच करायला
आरशातच चाललंय ना. दिसलं ना, म्हण ना. माणिक जड का मोती जड? दोन्ही रत्न बरोबर. हे पुन्हा होईन जरा. हे वाळलं होईन जरा हे.
झाल्यावर नाही डोकं टेकायचं मग.
माणिक जड का मोती जड?
दोन्ही रत्न बराबर.
फरक नाही का काय? फरक नाही काय?
नाही, मग दुसरा काय?
अगं, वजनाला फरक नाही का मग किती?
मांडीला फरक काय वजन?
एक जड लागत ना मांडी.
पुन्हा अशा हातात.
आमच्यावर मोठ्या होत्या मग काय?
नग माझं.
घेऊ दे ना आता नग माझं.
नाही नदला म्हणलं.
नाही, भावाने बी घेत असतात की.
कोण राहिलं?
वहिनी आल्या.
चला.
माणिक जड का मोती जड?
हे करायचं म्हणलं.
माणिक जड का मोती जड?
काय मला घ्या.
नाही, नाही, ज्याने घेतलं त्यांनी म्हणायला लागतं ना बराबर.
बरोबर
म्हणा, म्हणा, चला म्हणा. माणिक जड का मोती जड? दोन्ही बरोबर.
बाई, मॅडम म्हणे दोन्ही बरोबर. बाई, तुम्ही शाळात शिकले.
असे बघा रे, जाऊ दे. दोघं जण बघा.
बाई, आता ज्याला गौसन त्याचं राज्य.
धरली तिने चमकायचं.
बाई, तिचं
लगेच गेला. गेले हातात.
नाही ना, तसं नाही. दोन, तीन.
अरे घाल ये, मागूनच घाली तू.
नाही, आली, आली. नाही, आता आली.
आली, आली.
आता अजून एकदा सोबत असं घालायचं मला पटकेने.
दोघांच्या हाताने एक, दोन, तीन म्हणलं.
तीन तुम्ही टाका.
एक, दोन, तीन.
नाही, टाका.
नाही, तसं कसं?
नाही, नाही, नाही.
म्हणजे तुम्ही
दोघांनी बरोबर काढले. हा, दोघांनी बरोबर झाले.
चपात्या केल्या का?
किती आले? दोनच लागत आता.
जास्त अंजलीला ताण नाही, दोन.
एक, दोन, तीन.
जास्त.
हा, तीन घेतले, तीन घेतले.
जास्त घेतले.
नाही, तुमच्या मुलांनी नाही का अशा दोन घेतल्या, आम्ही असं सहज.
ते तर तुम्ही म्हणलं जे काय पुढे का अंजलीच्या पुढे ओळख.
करू का?
हे करायची.
बाई,
पहिल्यांदा घेतलं काय?
सापडली झाली.
एकच ठीक.
हं, दोघाला नाही सापडली.
नाही ना, मी राहिलो मी.
नाही नाही, ओळखीलं ना, एकदा ओळखीलं, चिटिंग कसं काय?
पण त्यांना सगळं ठीक.
अर्थ आहे तसा ते म्हणण्याचा नाही भेटलं. तुझ्या समोर बघ, पलीकडे ना पलीकडे.
सांगत असतात का तुझ्या समोर बघ आता.
सांगायला पण मी काय बघितलं का?
का विचारायचं?
आता माझी बारी का?
पहिल्या किंवा दुसऱ्याच बारीला गेली अंगठी ठिकाण.
करू का, करू का, करू का, करू का? माझी बारी.
आपली अक्कल वापर.
कोणाची बारी आहे? हा, मग
आता कोणाची?
अंजलीला सापडल्या, विनोद अंकलनी डबल बघितलं.
हा, मग ह्यांची बारी ना, नाही ह्यांची बारी.
इकडे हात लावायचा फक्त.
हा, ओळखीला.
सांगितलं ना दुसऱ्या.
तसं सांगतच नसते मामी.
तिथं नाहीच कोणाला.
पहिल्या ढिगातच आहे.
ढिगातच नाही.
पहिल्या ढिगातच आहे.
पहिल्याच टाकलं.
आधी पहिल्याचं नाव घेतलं.
तिचं नाव घ्यायचं.
उत्तर अंजलीच्या हातात.
हो, हे दूर असून अंजलीच्या हातात.
हो बाय, उत्तर.
म्हणजे प्रश्नाचे सगळे उत्तर तिच्याकडे आहे.
बरं, बरं, बरं.
आत्याचं.
बरोबर आहे, ठीक आहे. घेतलं का?
खंडेराय, तुळजापूरची भवानी, अविनाश रावांचे नाव घेते मी त्यांच्या अर्धांगिनी.
वा वा, छान.
छान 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 छान. चला आता झोपायला.
झालं, संपलं.
हो.
तुमचं हो दे, हा, हे झालं.
हे करवलीच असते बाई आता.
करवली.
सवा.
काय वाटलं?
घेते सवा त्यांच्या नावाला अभिमान कसं.
रुक्मिणी घेते पाटलाच्या नावाला अभिमान कशाला?
नाव घेतलं का?
हो, त्यांना बी शिकवा.
हा, शिकायच्या पाहुणीला आता.
झाडाखाली फुलाच्या राशी नाव घेते म्हणा सुनून बघतात. त्याला आणतो गाडीत बसून.
बाई, कोपऱ्यापासून पेरला नसेल.
लक्षात करून टाक.
पेरला कोपऱ्या लसूण.
तिला गाडीवर.
आणि तर आणतो
तिला आणलं गाडी.
आणि म्हणायचं ना.
संध्या के हाथ में गुलाब का
बाबांनी अर्धवट घेतलं, घ्या डबल.
बरोबर घेतले मी.
ते सांगतो, ते
बाबा नाव घ्यायला बाप्पा.
नाही नाही, चुकलं.
ठेवलं बाप्पाने.
आका मला सांग का?
काय बोललं, पाठ रेकॉर्ड करू.
बाई, मामा म्हणत होते, ऐकू दे.
काढा मोबाईल.
पोरगी येत नाही काय? पोरगी सांगा ना.
येते बघ.
नाही, त्याला काही नाही.
ए, तू करवली होती का?
बोलले काही कळत नाही.
तुला डुकराचं म्हणतो काय नाही म्हणतो. काय सांगितलं?
आता आबा होऊ दे तुमचं.
तुमची राहिली ना अजून?
नाही.
नाही.
हा, मी मागून सगळ्या शेवट.
आम्हाला सांग.
वाचन तुम्हाला इकडे.
बाई, आता
चंदू इकडे. नाव घे, नाव घे, चालू आहे.
काय
नाव घे चालू आहे.
कोणाचं माझं?
मग सगळे
नाव? उखाणा.
गेलो गेलो गेलो. नंबर आहे लगेच.
हिंदी घ्यायचं, इंग्लिश घ्यायचं, कोणतं घ्यायचं सांग.
हे बघ, मराठी, हिंदी, इंग्लिश तिन्ही दे. मिक्स मसाला.
हा, तू घे म्हणा, तू तू घे. नाही नाही, तुझ्यापेक्षा भारी आहे.
ऐकायचं चंदूला. बरं, एकदा होऊ दे.
गिरा का बेल टाकून.
मग दुसरं घेण्या का?
ए थांब, ये ना, ये ना, तू घे चल. हा, तुम्ही घ्या.
झालं, झालं, झालं.
तुम्ही घ्या.
घेतलंय ना.
ऐकलं नाही त्यांनी, कुठं ऐकलं?
आत्याला भेट.
आत्याला भेट, आत्या सांगायला येऊ का नाही?
आता सांग बरं.
बाई, लाज तिकडं.
जावायत ना बाई, तसं.
आत्या सांगते बघ.
कलम ने शाई नहीं, कलम में शाई नहीं, तो कलम में शाई नहीं. देसी पी की सोना पड़ा.
बाई, आता काय नाही.
राधा की याद आई तो देसी पी की सोना पड़ा.
बाई.
बाय बाय बाय, का चांगलं नाव घेतलं.
आज कुठलं पाहिजे?
मराठी, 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 मराठी की चांगलं.
आता मराठी.
बाई.
Chandrakant Hatwate माणूस साधा आणि नाव वहिनीच नाव टाकायचं, मिसेस करून आलो असं म्हण ना.
बरं बरं.
लग्नाच्या अगोदर गावात असते काय? आम्हाला कळलं पाहिजे तुझ्या नवऱ्याचं नाव काय आहे.
चंद्रकांत पाटलाचे नाव घेते, बहीश पाटलाची सून.
क्या बात है.
काय?
इस बात कुठे आली पाहिजे.
बाई, तुमचं
आता कोण राहिले सोड ना.
हो.
आबा राहिलेत ना, मामबाशे राहिले ते.
हुशार आहे.
आबा राहिले ना.
सांग ना ते शिकवा.
बापान घेतलंय, बापान घेतलंय.
देवी देवी कळूबाई, लत्ता आमची साधी भोळीबाई.
काय ओपन केलं सुनबाई?
साधी मुळी काय बाबा ही लय.
खतरा आहे म्हणा, नाही का म्हणले.
नानी खतरा साधी मुळीत काय? तू साधी मुळीत का बाबा? आबा हा, साधी मुळीत तुम्ही नाही बाबा.
मग तेच सांगितलं.
येते माझ्या बरोबर.
घे अंजली, आता तू एकदा ऐका.
घे अंजली, घे अंजली.
गाडी अंजली, हा घे.
गाडी काय आता?
आता Hatwate.
आता तिकडे गाडीत ना, इकडे आठवते. घ्या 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 घ्या.
हे घ्या बाई त्या.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खून. अविनाश रावांचं नाव घेते, हटवटींची सून.
गाडेकर मंडळाने उत्तर दिलं, राईट.
नंबर एक.
नाही, नाव नाही घ्यायचं. नाव आता नाही घ्यायचं. साखरपुडा झाला, जमले ना. नाव काय ते सांगितलं ना, माहित नाही ना नाव?
माहित नाही का?
नाव सांगायचंय ना.
अक्षय कुलट.
हा, ठीक आहे, ओके ओके.
काय?
अक्षय कुलट.
उलट.
मागे.
झालं.